आज वडज धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आलेलं आहे. तरी रेणुका माता देवस्थानकडे जाणारा पुलावरून पाणी असल्यामुळे आज वाहतुकीसाठी पूल बंद करण्यात आलेला आहे. तरी पाणी कमी झाल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात येईल. कुणीही पाण्यामध्ये प्रवेश करू नये. सर्वांनी सहकार्य करावं ही अपेक्षा.
माऊली, हे बघा शेतकऱ्याचे हाल. कसं पिकवतो तो रान आणि होतं कसं मातीमोल. बघा माऊली, शासनाला कधी जाग येईल? पंचनामे नाही, वरून म्हणतात GR नाही. कधी जाग येईल?